जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मुंबई महानगरपालिकेचा सर्वे. म्हणजेच मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेचा रिझल्ट जर उद्या लागला तर नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही मुंबई महानगरपालिकेवर येणार आहे याचा आज आपण ग्राउंड रिपोर्ट पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण पहिल्यांदा हे पाहूया की मुंबई महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या ही दोनशे सत्तावीस आहे. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेवर जर दोनशे सत्तावीस नगरसेवक असतील तर कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर मुंबई महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर नेमके नगरसेवक किती लागणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर मुंबई महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर एकशे चौदा नगरसेवक हे निवडून येणं गरजेचं आहे. तरच मित्रांनो, कोणत्याही पक्षाची किंवा कोणत्याही युतीची मुंबई महानगरपालिकेवर सत्ता येणार आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे जाणून घेऊया की गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या होत्या आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही गेल्या निवडणुकीमध्ये आली होती ते आता आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक चांगल्या प्रकारचं यश हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला झालं होतं. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला चौऱ्याऐंशी जागा या मुंबई महानगरपालिकेवर निवडून आल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो उद्या होणाऱ्या रिझल्टमध्ये नेमकं मुंबई महानगरपालिकेवर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, ही निवडणूक ही गेल्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र असताना लढली होती. पण मित्रांनो, ही निवडणूक ही एकनाथ शिंदे उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून भारतीय जनता पक्षासोबत गेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षावर होणार आहे का ते आता आपण पुढे पाहणार आहोतच. पण मित्रांनो, त्याचबरोबर या निवडणुकीमध्ये त्यांच्या राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र आले आहेत. म्हणजेच मित्रांनो, ठाकरे बंधूंची युती झाली आहे. त्यामुळे मित्रांनो, या ठाकरे बंधूंची युतीचा फायदा हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोन नंबरचा पक्ष होता तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला सुद्धा चांगल्या प्रकारचं यश हे मुंबई महानगरपालिकेवर मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना ब्याऐंशी नगरसेवक हे मुंबई महानगरपालिकेवर निवडून आले होते. पण या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो सोळा तारखेला रिझल्ट लागणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला नेमके किती जागा लाग-, मिळणार आहेत ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्यासोबत एकनाथ शिंदे आले आहेत आणि त्याचबरोबर मित्रांनो त्यांच्या विरोधात या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे ते दोघे सुद्धा एकत्र आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा सुद्धा काही परिणाम हा भारतीय जनता पक्षाला होणार आहे का ते सुद्धा आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये एकतीस जागा या मुंबई महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, चांगल्या प्रकारचे यश हे मुंबई महानगरपालिकेवर गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना इतक्या तर जागा मिळणार आहेत की नाही ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी पक्ष.
तर मित्रांनो, राष्ट्रवादी या पक्षाला मुंबई महानगरपालिकेवर गेल्या निवडणुकीमध्ये नऊ जागा मिळाल्या होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्यांना इतक्या तर जागा मिळणार आहेत की नाही ते पाहणं मी तो महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो या निवडणुकीमध्ये अजित पवार आणि शरद पवार वेगवेगळे झाले आहेत, त्यामुळे मित्रांनो मुंबई महानगरपालिकेवर नेमकं दोन्ही पक्षांना नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये पाच नंबरचा पक्ष होता तो म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष, म्हणजेच मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला सात जागा मिळाल्या होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्यांच्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे आल्यामुळे त्यांच्या काही प्रमाणात जागा वाढणार आहेत की नाही ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे तो म्हणजे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये अपक्षांना सुद्धा जागा या मुंबई महानगरपालिकेवर मिळत होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्यांना सुद्धा नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो आता उद्या होणाऱ्या म्हणजेच मित्रांनो सोळा तारखेला होणाऱ्या निवडणुकीच्या रिझल्टमध्ये नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही मुंबई महानगरपालिकेवर येणार आहे हे आता आपण वेळ न लावता लगेचच पाहूया. तर मित्रांनो पहिला पक्ष आहे तो म्हणजे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो मुंबई महानगरपालिकेवर अपक्षांना तीन ते पाच जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो जितक्या जागा या गेल्या निवडणुकीमध्ये अपक्षाला मिळत होत्या त्याच्यापेक्षा या निवडणुकीमध्ये तीन जागा या कमी मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र आल्यामुळे बाकी पक्षांना याचा काही परिणाम होणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो कितीतरी वर्षांनी राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र आले आहेत, त्यामुळे मित्रांनो याचा परिणाम हा शंभर टक्के सर्व पक्षांना होणार आहे की नाही ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गट. तर मित्रांनो अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला मुंबई महानगरपालिकेवर नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये शरद पवार आणि अजित पवार एकत्र असताना त्यांना नऊ जागा मिळत होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये दोघे वेगवेगळे झाले आहेत, त्यामुळे मित्रांनो याचा काही परिणाम हा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला होणार आहे का ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सात जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो इतकं काही चांगल्या प्रकारचं यश आहे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला मिळणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गट. तर मित्रांनो शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो या निवडणुकीमध्ये शरद पवार यांची राष्ट्रवादी ही ठाकरे बंधूच्या सोबत आहे. म्हणजेच मित्रांनो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी एकनाथ उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे यांच्या सोबत आहे. त्यामुळे मित्रांनो त्यांना या दोघांच्या युतीचा फायदा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला सुद्धा होणार आहे का नाही ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो येणाऱ्या सोळा तारखेला जर मुंबई महानगरपालिकेचा रिझल्ट लागला तर त्या निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला सुद्धा सात जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो त्यांना सुद्धा चांगल्या प्रकारचं एक स्थान हे मुंबई महानगरपालिकेवर मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे तो म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. तर मित्रांनो एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला भारतीय जनता पक्षाच्या युतीने नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, त्यांच्या विरोधात राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाने चांगल्या प्रकार त्यांच्या विरोधात चांगल्या प्रकारचा प्रचार केला होता. त्यामुळे मित्रांनो, याचा परिणाम हा त्यांना एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला होणार आहे की नाही ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये वीस ते तीस जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेवर अपयश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमधील आजी माजी नगरसेवकांनी म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमधील शिवसेना पक्षातील चौसष्ट नगरसेवकांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातून एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला होता. त्यामुळे मित्रांनो, या सर्व पक्षांचं नुकसानच होणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे मित्रांनो, या सर्व नगरसेवकांचं एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये जाऊन नुकसानच होणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष, म्हणजेच मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदा त्यांना होणार आहे की नाही ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आत्ताच झालेल्या शिवतीर्थमधील सभेमध्ये राजसाहेब ठाकरे यांनी एक भावनिक विधान ही मराठी माणसाला केलं होतं. सुद्धा काही मतही मुंबई महानगरपालिकेसाठी राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मिळणार आहेत की नाही ते सुद्धा आता आपण पाहूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच हे पाहूया की मुंबई महानगरपालिकेवर राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या साथीनं पंधरा ते वीस जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, चांगल्या प्रकारचं यश हे मुंबई महानगरपालिकेवर राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना सात जागा या मुंबई महानगरपालिकेवर मिळत होत्या, पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे आल्यामुळे त्यांना पंधरा ते वीस जागा म्हणजे त्यांना एकदम चांगल्या प्रकारचं यश आहे त्यांना मुंबई महानगरपालिकेवर मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांनी घातलेली साधी मराठी माणसांनी कायम मराठी माणसांनी ते लक्षात ठेवल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आता तरी. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला मुंबई महानगरपालिकेवर नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षानं सुद्धा चांगल्या प्रकारचा प्रचार केला होता, पण मित्रांनो, त्यांच्या विरोधात राजसाहेब ठाकरे यांनी आणि त्यांच्या विरोधात राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे असल्यामुळे याचा काही टिकाव हा त्यांना मुंबई महानगरपालिकेवर लागणार आहे की नाही ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की मुंबई महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाला नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्यासोबत एकनाथ शिंदे आले होते, पण मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला तर इतका काही चांगल्या प्रकारचं यश हे मुंबई महानगरपालिकेवर मिळालं नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला सुद्धा असंच काही होणार आहे का ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या सोळा तारखेला जर मुंबई महानगरपालिकेचा रिझल्ट लागला तर त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला चाळीस ते पन्नास जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, सर्वाधिक मोठं अपयश हे भारतीय जनता पक्षाला मुंबई महानगरपालिकेवर मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये ब्याऐंशी जागा मिळवणारा पक्ष या निवडणुकीमध्ये चाळीस ते पन्नास जागा म्हणजे मित्रांनो या निवडणुकीमध्ये चाळीस जागा या मुंबई महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाचे रिवर्स येणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो सर्वात मोठा तोटा हा त्यांचा मुंबई महानगरपालिकेवर होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्याचं कारण म्हणजे मित्रांनो राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र येण्याचं कारण हे सर्वात मोठं ठरणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या युतीने नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो कितीतरी वर्षांनी राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र एकत्र आले होते आणि त्यांनी एक मराठी माणसाला साथ घातली होती की तुम्ही जर आज चुकला तर कायमच चुकला आणि आज जर तुम्ही बरोबर निर्णय घेतला तर कायमस्वरूपी तुमच्या मनासारखं सर्व होणार आहे, अशी त्यांनी एक चांगली भावनिक साध ही मराठी माणसाला घातली होती. पण मित्रांनो आता आपण हे बघूया की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नेमकं मुंबई महानगरपालिकेवर नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नव्वद ते शंभर जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या साथीनं मुंबई महानगरपालिकेवर भगवा झेंडा फडकवणार असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मित्रांनो या निवडणुकीमध्ये मराठी माणसाचाच विजय होणार असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, खरंच मुंबई महानगरपालिका ही ठाकरे बंधूच जिंकणार आहेत का? आणि त्याचबरोबर मित्रांनो भारतीय जनता पक्षाला असो किंवा सर्वच विरोधी पक्षांना थोडंफार कमी प्रमाणात यश मिळणार आहे का ते तुम्ही कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर मित्रांनो भारतीय जनता पक्षाला चाळीस ते पन्नासच जागा या मुंबई महानगरपालिकेवर मिळणार आहे की नाही ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात, त्यामुळे मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.